राधा_मधुसूदन सनातन संस्कृती संस्थेच्या माध्यमातून amravati चे समाजसेवक चंद्रकुमार जाजोदिया यांच्या वतीने पितृपक्षाचे औचित्य साधून भव्य श्रीमद भागवत कथेचे आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमात शेकडो भाविकांनी सहभाग घेतला. यापुढे प्रत्येक कथा कोणाच्या तरी स्मरणात असेल, असे प्रतिपादन कथेचे आयोजक समाजसेवक चंद्रकुमार जाजोदिया यांनी केलेत.
राधा_मधुसूदन सनातन संस्कृती संस्थेच्या माध्यमातून amravati चे समाजसेवक चंद्रकुमार जाजोदिया यांनी एकशे आठ कथांची प्रतिज्ञा घेतली आहे. यापैकी बावन्न कथा पूर्ण झाल्यात आणि त्रेपन्नवी कथाही पितृपक्षात पूर्ण झाली. या कथेचे निवेदक आत्मतत्वदास प्रभूजी होते, ज्यात त्यांनी पितृपक्षाचे महत्त्व स्पष्ट केलेत. ते म्हणालेत की हिंदू धर्मात पितृपक्षाचे खूप महत्त्व आहे. या दिवसांमध्ये श्राद्ध, पिंडदान आणि तर्पण करून पितरांना सांगितले जाते की ते अजूनही कुटुंबाचा एक भाग आहे. पितृपक्षात पितरांचा आशीर्वाद घेतल्याने घरात सुख शांती नांदते. त्यामुळे त्यांनी तरुण पिढीला योग्य मार्ग दाखवला आणि जीवनात पुढे जाण्याची प्रेरणा दिली. लप्पी भैया उर्फ चंद्रकुमार जाजोदिया यांनी सांगितले की यापुढे सर्व कथा कोणाच्या ना कोणाच्या स्मरणार्थ सांगितल्या जातील आणि एकत्रितपणे सनातन धर्माचा प्रचार करू. या कथेला विनायक सुरोशे, संजय मटकुडे, संतोष हदगावकर, अचल मटकुडे, शीतल मटकुडे, राजू जाधव, बाळू ससाणे, चंदू ससाणे, प्रल्हाद रावजी ससाणे, संतोष ससाणे, अनिकेत जोशी यांची विशेष उपस्थिती होती.